तीनदा विजय मिळवत हॅट्रिक साधलेल्या शिवाजीराव आढळरावांचा पराभव करत अमोल कोल्हे 2019 मध्ये शिरूर मतदारसंघात जायंट किलर ठरले होते. पण आगामी निवडणुकात याच अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणारच या अजित पवारांच्या वक्तव्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघ चांगला चर्चेत आलाय. लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या असताना जागा वाटप कळीचा मुद्दा ठरतोय. यावरून वेगळंच राजकारण रंगत असताना यंदाच्या निवडणुकीत शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हेंना पाडणारच असं अजित पवार बोलून गेले. शिवाय मी आणि दिलीप वळसे पाटलांमुळे कोल्हे निवडून आल्याचंही अजित पवार म्हणाले आणि या वक्तव्यानंतर शरद पवार गटाकडून अजितदादांना ओपन चॅलेंज देण्यात आलं. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार आणि दिलीप वळसे पाटलांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याचं चॅलेंज शरद पवार गटाकडून देण्यात आलं आणि शिरूर लोकसभा मतदारसंघावरून महाराष्ट्रात रणकंदन सुरू झालं. पण खरंच अमोल कोल्हेंविरोधात आपला उमेदवार निवडून आणणं अजितदादांना शक्य आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या बंडानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि परिणामी आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. अमोल कोल्हेंनी राष्ट्रवादीतल्या बंडानंतर शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. अमोल कोल्हे आता जाहीर भाषणातून सरकारविरोधी भूमिका घेत आहेत. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला लक्ष्य करतायत. त्याच पार्श्वभूमीवर अजितदादांनी अमोल कोल्हेंना लक्ष्य केलं आणि त्यांना शिरूरमध्ये पाडणार म्हणजे पाडणार असल्याचा इशारा दिला. आता अजित पवार नेमकं काय म्हणाले होते? तर एका खासदारानं मतदारसंघात 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. त्या खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं. निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटलांनी जीवाचं रान केलं. मधल्या काळात 6ही विधानसभा मतदारसंघात ते फिरत नव्हते, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. मी एक कलावंत आहे, माझ्या चित्रपटांवर परिणाम होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांवर काढलेला चित्रपट चालला नाही, याचा आर्थिक गोष्टीवर परिणाम होतोय असं वरिष्ठांना आणि मला सांगत त्यांनी राजीनामा देण्याची तयारीही केली होती. मी हे बोलणार नव्हतो, पण निवडणुका आल्यानं त्यांना उत्साह आलाय, त्यामुळं कुणाला संघर्ष तर कुणाला पदयात्रा सुचतीये असं म्हणत अजित पवारांनी अमोल कोल्हेंवर टीका करत इशारा दिला होता. आणि अजित पवारांच्या याच वक्तव्यानंतर शरद पवार गटाकडून त्यांना चॅलेंजही देण्यात आलं. अमोल कोल्हेंविरुद्ध तुम्हाला उमेदवार मिळेना म्हणून तुम्ही याला त्याला काड्या करतात. दिलीप वळसे पाटील यांना तुम्ही शिरूर मतदारसंघातून उभं करा, कारण तुम्ही म्हणालात ना दिलीप वळसे पाटील आणि अजित पवारांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे निवडून आले, मग आता दिलीप वळसे पाटील यांनाच उभं करा, बघू काय होतंय. कुणाचा गाडा 11 सेकंदाचा आहे ते असं आव्हान शरद पवार गटाकडून अजित पवारांना देण्यात आलं. तसंच पार्थ पवार यांना मावळमधून तुम्ही निवडून आणा, पार्थ पवार यांना पुन्हा एकदा मावळमध्ये उभं करा आणि निवडून आणा असं आव्हान शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडेंनी दिलंय. आता दिलीप वळसे पाटील किंवा आणखी कोणत्या उमेदवाराला कोल्हेंविरोधात उतरवून निवडून आणणं अजितदादांना शक्य आहे का, असा प्रश्नही उपस्थित होतोय. कारण राष्ट्रवादीतल्या बंडानंतर लोकांची मतही आता विभागली गेली आहेत. 58,483 मतांनी शिवाजीराव आढळरावांचा पराभव करत अमोल कोल्हेंनी शिरूरचा गड जिंकला होता.
कोल्हेंना तरुण आणि महिला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि असंच काहीसं मत जयंत पाटलांनीही व्यक्त केलं. अमोल कोल्हेंनी काय केलं, लोकसभेत किती काम केलं, देशातील प्रश्न किती मांडले, बैलगाडा शर्यतीसाठी दिल्लीत भाषणं करून न्याय कसा मिळवला, हा सगळा इतिहास जनतेसमोर आहे. काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतात, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घरोघरी पोहोचवणाऱ्या अमोल कोल्हेंचा पराभव करणं एवढं सोपं नाही, असं जयंत पाटील म्हणाले. शिवाय अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर अमोल कोल्हेंनी शरद पवारांची तातडीनं भेट घेतली. या भेटीनंतर खासदार कोल्हेंनीही अजित पवारांना सूचक इशारा देत खासगीत कोणतीही चर्चा सार्वजनिक करणार नाही, मात्र बात निकली है तो दूर तक जाएगी. मी 2019 साली जिथं होतो तिथंच आहे, ज्यांनी भूमिका बदलली त्यांना विचारा, अशा शब्दात खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांना सूचक इशारा देखील दिलाय. दादांनी आता भूमिका बदलली, मी मात्र भूमिका बदललेली नाही. काही खाजगी गोष्टी विश्वासानं सांगितल्या जातात, याबाबत अलिखित संकेत असतो, मात्र अशा गोष्टी मांडायच्या असतील तर सगळ्याच मांडाव्या लागतील, असं देखील अमोल कोल्हे म्हणालेत. आता अमोल कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणारच असं अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितल्यानंतर शिरूर मतदारसंघ चर्चेत आलाय. पण शिरूरमध्ये अमोल कोल्हेंची लोकप्रियता, शिवाय नुकतीच त्यांनी शरद पवारांची घेतलेली भेट, त्यानंतर केलेलं सूचक वक्तव्य यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात. शरद पवारांच्या रणनीतीशी तर सगळेच ज्ञात आहेत, त्यामुळे शिरूरमध्ये शरद पवारांच्या उमेदवाराचा पराभव करणं अजित पवारांसमोर मोठं आव्हान असणार आहे. पण अजित पवार शिरूरमध्ये अमोल कोल्हेंचा पराभव करू शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.